नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल राऊत. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आपण फुलकोबीवरील तिसरा व्हिडिओ काढणार आहे. यापूर्वी आपण दोन व्हिडिओ काढलेले आहे आणि ते चांगल्या प्रकारे काढलेले आहे. आता आपण तिसरा व्हिडिओ काढत आहे. सध्याची स्थिती काय आपल्या फुलकोबीची तुम्ही पाहू शकता. फुलकोबी आपली चांगल्या पद्धतीने वाढून राहिली आहे. थोडा अळीचा प्रादुर्भाव होता याच्यावर, पण आपण फवारणी चालू ठेवलेली आहे आणि सध्या पावसाची स्थिती आहे तर फवारणी फवारणी करणे महत्त्वाचे आहे. तर सध्या तुम्ही पाहू शकता आपली फुलकोबी चांगली वाढून राहिली आहे. तुम्ही प्लॉट पण बघू शकता. प्लॉट हा चांगल्या स्थितीमध्ये आहे, चांगल्या स्थितीमध्ये वाढ घेत आहे. तर आता आपण अळीसाठी फक्त सुपरकोमा वापरत आहे, सुपरकोमा वापरत आहे. काहीतरी हलकं फुलकं औषध मारणं चालू ठेवा, कारण की याला जर चांगलं भारी औषध मारायचं असेल जास्त खर्च होईल आणि ते आपण डोळ्यावर आल्यावर मारू शकतो. सध्या आता तुम्ही सुपरकोमा चालू ठेवा. पावसाळ्याची स्थिती आहे आणि जर तुम्हाला ते चांगली ठेवायची, अळीचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर तुम्ही निंदन चालू ठेवा, जे कमीत कमी तण झालं पाहिजे, कमीत कमी तण झालं पाहिजे. त्यामुळे काय होते, आपलं झाडाची जे ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने होते, प्लॉट चांगला राहतो. तर ही झाली आपल्या तिसऱ्या, म्हणजे सध्या व्हिडिओ काढण्याची गरज म्हणजे सध्या आपला प्लॉट वाढीवर आहे आणि तुम्ही फक्त फवारणी चालू ठेवा. तर पानं कातरलेली दिसले असेल तर तण कमी ठेवा. तर आणि तर आपला प्लॉट वाढतच आहे, वाढीवर आहे म्हणून चांगले, तर चांगलं आहे. तर हे झाली आपली दुसऱ्या व्हिडिओची माहिती, तिसऱ्या व्हिडिओची माहिती. आणि जर तुम्ही यापूर्वी म्हणजे आपलं कसं आहे, डोबण्यापासून म्हणजे लावण्यापासून तर शेवटपर्यंत फुलकोबी काढण्यापर्यंत आपण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आपला तिसरा व्हिडिओ आहे. तर तुम्ही यापूर्वीचे दोन व्हिडिओ नसेल बघितले तुम्ही मागे जाऊन बघू शकता आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत माहिती मिळेल. धन्यवाद. आपला तिसरा व्हिडिओ. धन्यवाद.